आपण मोर्चा काढणार आहात, का मोर्चा काढणार, काय कारण आहे?
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणच्या माध्यमातून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून निवडणुकीपूर्वी एक चांगली घोषणा करण्यात आली. महाराष्ट्रातल्या तरुणांना बेरोजगार आहेत त्या मुलांना कुठेतरी हाताला काम भेटावं या अनुषंगाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना महाराष्ट्रामध्ये आणली गेली आणि त्या माध्यमातून 6 महिन्याचा कार्यकाळ बघता बघता निघून गेल्यानंतर पुन्हा आंदोलनाची दिशा पुकारल्यानंतर देहूतून मुंबई पायी दिंडी जात असताना तत्कालीन आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आता मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा त्या मुलांना 5 महिन्याचा कार्यकाळ वाढवून मिळाला. बघता बघता 11 महिन्याचा कार्यकाळ निघून चाललेला आहे आणि 11 महिन्यानंतर जे पत्र प्राप्त झाले त्या पत्राच्या माध्यमातून जर पाहिलं तर आत्ता त्या पत्रामध्ये हे पत्र कुठेही ग्राह्य धरलं जात नाही, कुठेही उपयोग केला जात नाही. मग 11 महिन्याचे प्रशिक्षण तर तुम्ही दिलं कशासाठी, का दिलं, हाही मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. सरकार मायबापाला माझी विनंती आहे की आपण या मुलांना ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेस असेल किंवा मानधन तत्वावर असेल, कुठल्याही पद्धतीने हे मुलांची आवश्यकता आहे. हे नेपाळसारखी परिस्थिती आपल्या महाराष्ट्राची होऊ नये म्हणून माझी आपल्या प्रशासकांना विनंती आहे. त्याच अनुसार सरकारने, आमच्या मायबाप सरकारने या 11 महिन्याचं पत्रात नेमकं करायचं काय, ह्या मुलांचं पुढं काय करणार, या अनुषंगाने आम्ही गोदावरी काठी या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा या माध्यमातून देतो. येणाऱ्या 5 तारखेला गोदावरी काठावरतीच आम्ही ते आंदोलन करतोय. ज्या ठिकाणी अनेक संत महंत त्या गोदावरीच्या नदीमध्ये येऊन आंघोळ करून स्नान करून पवित्र होतात, त्याच नदीमध्ये येऊन आमची जर व्यथा जर संपत नसेल, हे तरुण मुलं त्या गोदावरीच्या नदीमध्ये येऊन आंघोळ करून स्नान करून आपली व्यथा माननीय ब्रह्मा विष्णू महेश असणाऱ्या माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय अजित पवार साहेब आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यापर्यंत आमची व्यथा पोहोचावी यासाठी आम्ही गोदावरीला साकडं घालण्यासाठी नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या स्वरूपामध्ये आंदोलन करतोय.
पण सरकारने कधी असं सांगितलंच नव्हतं की तुम्हाला परमनंट केलं बेरोजगारांसाठी हे.
नाही, आम्ही परमनंट मागतच नाही आहे. आम्हाला परमनंट नोकरी, आम्हाला परमनंटची अपेक्षाच नाही. तुम्ही रोज आम्ही ज्या तुम्हाला 11 महिने तुम्ही कार्यकाळ दिलेला आहे, जे अप्रेंटिसशिप तुम्हाला दिलेलं आहे, त्या अप्रेंटिसशिप दिल्यानंतर त्या पाठीमागचं उद्दिष्ट काय आहे किंवा त्या पद्धतीचं जे नियोजन त्या ठिकाणी केले गेलेलं आहे ते नियोजन काय आहे, त्या संदर्भात तुम्ही आम्हाला स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. 11 महिने आम्ही कार्यकाळ आमचा संपतोय, मग 11 महिन्यानंतर आम्ही पुढं काय करणार? जे पत्र प्राप्त नाही, मग तुम्ही ट्रेनिंग दिलं याचं काहीतरी करा ना, हे मागणी तर आम्ही करतोय. तुम्ही आम्हाला नोकरी राहू देल, पण आम्हाला तुम्ही जे कागद दिलेलं आहे, जे शिकवण दिलेलं आहे, आम्हाला एका मुलगा शाळेमध्ये बालवाडी घातल्यानंतर बालवाडीनंतर त्या मुलांनी पुढं कुठं जायचं आहे, पहिलीत जायचं आहे, पहिलीतून कुठं जायचं आहे, दुसरीत जायचं आहे, दुसरीतून कुठं जायचं आहे, हे सांगितलं जाते ना. तर 11 महिन्यानंतर आमचं काय करणार ते तुम्ही सांगावं सरकार मायबापने.
अच्छा.
पूर्ण महाराष्ट्राचा 36 जिल्हे दौरा केला मी आणि मंदिरं देवळं बांधण्यापेक्षा हे जे काम आहे हे काम हे सोशल कामच आहे.
यासाठी.
माझा मठ आहे, लोकवर्गणी नाही, पावती नाही पडली आतापर्यंत.
अच्छा. मग?
सगळी स्वतःची बिझनेसमधून जी मिळणारी इन्कम आहे ती ह्याच कामासाठी होतं खर्च.
अच्छा.
ते पुस्तक जे आहे ते पूर्ण माहिती जो फरक आहे तो वेगळ्या पद्धतीचं.
हां, वाचतो आता थोडं.
कीर्तन प्रवचन माणसातलं जे बघा म्हणून सांगणारे राष्ट्रीय संत गाडगे बाबा यांचा विचार डोळ्यासमोर ठेवून आपण वाचावं.
हम्म, हम्म. हम्म.
अच्छा.
दुसऱ्या मिनिटात तालुक्यात कुठे अपघात झाला तर दुसऱ्या मिनिटात त्या माणसाला दवाखान्यात न्यायची जबाबदारी पूर्ण आपण करतो. 2010 पासूनची एक योजना आहे.
हो. हं, हं, हं.
आणि कोरोना काळामध्ये 36 म्हणजे 123 गाव आहेत आमच्या तालुक्यात. श्री संत बागडे व मानवमित्र संघटना महाराष्ट्र राज्य तुकाराम बाबा महाराज तपोवन म्हणजे चिखली विहार व जत तालुक्यामधून मी आतापर्यंतच्या कालावधीमध्ये काम करत आहे.
ओके.